स्वागत आहे आपले YBD Academy या युट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, वनरक्षक या पदाविषयी अतिशय महत्त्वाचं अपडेट आलेलं आहे. यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर झालेली आहे. वनरक्षक या पदातील अमरावती विभागातील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी ही जाहीर झालेली आहे. ही अंतिम यादी असणार आहे. ज्या पण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय त्यांची ही यादी असणार आहे. यामध्ये लेखी, ठीक आहे, लेखी आणि त्यासोबत ग्राउंड, ठीक आहे, लेखी आणि ग्राउंड या दोन्हींचे मार्क मिळून ज्या पण विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त मार्क असतील प्रत्येक कॅटेगरीनुसार, आरक्षणानुसार, जागांनुसार त्या विद्यार्थ्यांचं इथं फायनल सिलेक्शन झालेलं आहे. आता त्यांना फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जावं लागेल. त्यानंतर डायरेक्टली त्यांची जी पण प्रक्रिया असेल पुढे इथं पूर्ण झालेली आहे, त्यांना डायरेक्टली ट्रेनिंगसाठी बोलवलं जाईल. त्यानंतर 25 किलोमीटर वगैरे असतं त्यांच्या ट्रेनिंगमध्ये, तर हे सर्व त्यांच्याकडून पूर्ण करून घेतलं जाईल आणि त्यांना जॉईनिंग करून दिलं जाईल. म्हणजे असं आपण समजू शकता की या विद्यार्थ्यांचं इथं फायनल इथं सिलेक्शन झालेलं आहे. यांची निवड इथं वनरक्षक या पदासाठी झालेली आहे. तर यामध्ये आपल्याला निवड यादी आणि प्रतीक्षा यादी बघण्यासाठी भेटलेली आहे. तर बघा, इथं जर म्हटलं तर 2 जागा होत्या अराखीवच्या, ओपनच्या 2 जागा होत्या अमरावतीमध्ये. तर इथे तुम्हाला दिसेल या 2 विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि आपल्याला प्रतीक्षा यादी इथं खाली बघण्यासाठी भेटेल. यामध्ये 3 विद्यार्थी प्रतीक्षा यादीमध्ये ठेवलेले आहेत. आता प्रतीक्षा यादी काय असतं ते देखील मी तुम्हाला सांगतो. आता हे जे 2 विद्यार्थी तुम्हाला दिसत असतील तर यांचं इथं सिलेक्शन झालेलं आहे, परंतु काही कारणास्तव या विद्यार्थ्यांना या नोकरीची गरज नसेल, नाहीतर कोणत्याही कारणास्तव यांच्याकडे जे डॉक्युमेंट यांनी सांगितले होते किंवा जे पण त्याची शैक्षणिक अर्हता असेल ती त्यांच्याकडून अपूर्ण असेल, परंतु त्यांनी पूर्ण करून दाखवली असेल, अशा प्रकारची काही चुकीची माहिती दिली असेल, नाहीतर कोणत्याही इतर कारणास्तव, ठीक आहे, कोणत्याही इतर कारणास्तव जर इथून एखादा उमेदवार बाद झाला तर पुढे जे पण प्रतीक्षा यादीमध्ये नाव असतं त्यांचा विचार केला जातो. तर अशा प्रकारची ही प्रतीक्षा यादी आहे. जर यामध्ये एखादा विद्यार्थी कट झाला तर या विद्यार्थ्याचा विचार केला जातो. यांना किती मार्क्स आहेत हे तुम्ही इथं बघू शकता. ठीक आहे, पुढे चला, पुढे जर विचार केला तर इथं आपल्याला दिलेलं आहे कॅटेगरी, इथं बघा SBC, यामध्ये सुद्धा 2 जागा होत्या, तर यांचा हायेस्ट जर म्हटलं तर 154, 148 तर तुम्हाला बघण्यासाठी भेटेल. या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय आणि हे प्रतीक्षा यादीमध्ये बघण्यासाठी भेटतील. पुढे जर विचार केला तर EWS हे 2 पदे होते, इथे तुम्हाला मार्क त्यांचे बघण्यासाठी भेटतील. अशा प्रकारचं या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालंय. यामध्ये 158 पर्यंत आपल्याला बघण्यासाठी भेटेल आणि खाली जर म्हटलं तर आपल्याला 151 पर्यंतचे प्रतीक्षा यादीमध्ये बघण्यासाठी भेटेल. पुढे बघा, आपल्याला पुन्हा ओपनसाठी तर महिलांचा, आता सर्वप्रथम पुरुषांचं बघितलं, आता महिलांचं तुम्हाला 3 पद बघण्यासाठी भेटेल. तर या विद्यार्थिनींचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकता त्यांची नावे, त्यांना किती मार्क्स आहेत आणि प्रतीक्षा यादीमध्ये किती विद्यार्थिनी आहेत ते तुम्ही इथे बघू शकता. पुढे SBC महिला तुम्हाला इथे दिसेल, याचं सिलेक्शन झालेलं आहे, किती मार्क आहे टॉपच्या विद्यार्थ्यांना आणि प्रतीक्षा यादीमध्ये असलेली नावं तुम्हाला दिसतील. ठीक आहे, पुढे EWS जर विचार केला तर बघा इथे तुम्हाला या विद्यार्थिनींचं सिलेक्शन झालेलं बघण्यासाठी भेटेल, यांना किती मार्क्स आहेत ते तुम्ही बघू शकता आणि प्रतीक्षा यादीमध्ये अजून 3-4 विद्यार्थिनी तुम्हाला बघण्यासाठी भेटतील. ठीक आहे, सर्वात महत्त्वाचं आपल्यासाठी असणार आहे पेसा. ठीक आहे, पेसाविषयी सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. ठीक आहे, पुढे बघा ओपन. आता ओपन जर म्हटलं तर इथं आपल्याला ओपन मध्ये माजी सैनिकांसाठी 2 जागा होत्या, तर त्यांना इथं मार्क बघा 114, 116 ज्यांना मार्क आहे त्यांचं सुद्धा इथं माजी सैनिक मधून इथं सिलेक्शन झाले अतिशय कमी मार्कामध्ये.
अजून खाली जर म्हटलं तर प्रतीक्षा यादीमध्ये अगदी 102 ते 110 पर्यंतचे जे उमेदवार आहे ते प्रतीक्षा यादीमध्ये ठेवलेले आहेत. पुढे बघा EWS चा सुद्धा जर म्हटलं तर सिलेक्शन झालेलं आहे फक्त 111 वरती, माजी सैनिकाचं सांगतोय हे सुद्धा लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढे बघा आता पुढे जर विचार केला तर आता आपल्याला इथं पुढील जी पण प्रक्रिया आहे आता यामध्ये बघा आपल्याला ओपन, त्यानंतर ओपन यामध्ये हे तुम्हाला सांगितलं. आता इथं बघा कोणकोणते उमेदवार इथं मिळालेले नाहीयेत, हे बघा इथं प्रवर्ग दिलेला आहे तुम्हाला. प्रवर्ग जर म्हटलं तर आपल्याला इथं अराखीव, ठीक आहे, ओपन इथं म्हटलेलं आहे. आता इथं कोणता उमेदवार मिळालेला नाहीये. पदवीधर अंशकालीन कर्मचारी इथे एक जागा होती, तर इथे कोणत्याही प्रकारचा उमेदवार उपलब्ध झाला नाही ओपनसाठी, तर ही जागा इथं आपल्याला तशीच बघण्यासाठी भेटेल. ठीक आहे, पुढे प्रवर्ग जर म्हटलं तर इथं ओपन आहे आणि रोजंदारी मजूर एक जागा होती, तर तिथेही उमेदवार इथं एकही भेटला नाही. त्यानंतर EWS साठी जर म्हटलं तर अंशकालीन कर्मचारी आणि त्यासोबत इथं आपल्याला रोजंदारी मजूर याही जागा इथं महिला आणि पुरुष दोन्हींच्या इथं खाली राहिलेल्या आहेत. ठीक आहे, अशा प्रकारचे तुम्हाला इथे 4 जागा खाली राहिलेल्या बघण्यासाठी भेटेल. आता यामध्ये असा देखील विचार केला जाऊ शकतो की आता या जागा खाली आहेत, आता या ऐवजी जे पण प्रतीक्षा यादीमध्ये हे उमेदवार असतील त्यांना या जागा दिल्या जातात. काही काही विभागामध्ये असं केलं जातं, काही काही विभागांमध्ये नाही केलं जात. आता यामध्ये जर म्हटलं तर महत्वाचं काय असतं, माजी सैनिक, माजी सैनिकाच्या जागा शक्यता कोणाला दिल्या जात नाहीये, त्या राखीवच ठेवल्या जातात. परंतु यामध्ये अंशकालीन जे कर्मचारी असतात किंवा इथं रोजंदारी मजूर झाला तर या जागा दिल्या जाऊ शकतात. जे पण उमेदवार इथं प्रतीक्षा यादीमध्ये असतील त्यांना या जागा दिल्या जाऊ शकतात. ठीक आहे, तर अशा प्रकारचं तुम्ही इथं बघू शकता. आता यावरून तुम्हाला समजून आलं कोणकोणत्या विद्यार्थ्यांचं इथे सिलेक्शन झालेलं आहे. आता यामध्ये मी तुम्हाला सांगितलं यामध्ये कोणत्या प्रकारच्या पेसाच्या जागा तुम्हाला बघण्यासाठी भेटलेल्या नाहीये. पेसा विभागाचा निकाल इथं अजून लागलेला नाहीये. ठीक आहे, आता पेसामधून जे आपण विद्यार्थ्यांनी अर्ज केला होता, ज्यांना जेवढे मार्क होते ते मार्क तर आपल्याला समजलेत, परंतु आपल्याला सर्वांनाच माहिती आहे आता कोर्टामध्ये पेसा केस चालू आहे, त्याचा निकाल लागण्याची सर्वजण इथं वाट बघत आहे आणि तो निकाल जाहीर झाल्यानंतरच माझ्या अंदाजानुसार आपल्याला पेसाचा जो पण विद्यार्थी असतील त्या पेसाच्या अशा प्रकारची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी जाहीर केली जाईल. त्यांनी ऑलरेडी तयार करून ठेवलेली असेल, परंतु ते आता पेसाचा निकाल किंवा कोर्टाकडून जे पण निर्देश आहे ते येण्याची वाट बघत असतील आणि त्यानंतर आपल्याला पेसाच्या विद्यार्थ्यांचा सुद्धा अशा प्रकारचा निकाल लागलेला बघण्यासाठी भेटेल. म्हणजे आपली भरती प्रक्रिया पूर्ण इथं झालेली आहे. फक्त आता जर म्हटलं तर आपल्याला जो पण सर्वोच्च न्यायालयाचा निकाल असेल त्याची वाट बघावं लागणार आहे आणि त्यानंतर लगेच आपल्याला जी पण पोस्टिंग आहे, ज्यांचं पण सिलेक्शन झालेलं असेल त्यांची लिस्ट जारी झालेली बघण्यासाठी भेटणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारचं अदर कॅटेगरीचं मी तुम्हाला सांगितलं, जसं काय पेसाविषयी अपडेट येईल किंवा अमरावतीचं जरी म्हटलं तर पेसाचा निकाल लागेल तेव्हा मी तुम्हाला लगेच सांगण्याचा प्रयत्न करेल. आणि पेसाचं जर म्हटलं तर खूपच कमी मेरिट लागणार आहे. ठीक आहे, हे देखील आपण कट ऑफच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये बघितलं होतं. आता हे फक्त अमरावती विभागाचं झालं, बाकी विभागांचं जर म्हटलं जसं की आता ठाणे, पुणे, नाशिक हे तर याच्यामध्ये जर म्हटलं तर यांचा अजून प्रक्रिया चालू आहे. आता नाशिकची जवळपास उरकत आलेली आहे. अशाच प्रकारचं नाशिकचं केव्हा लागेल माझ्या एक अंदाजानुसार फायनल मार्क लिस्ट जी आहे, फायनल मार्क लिस्ट तर नाशिकच्या आजची शेवटची प्रक्रिया आज 3 तारीख आहे. ठीक आहे, आज नाही, आज 2 तारीख आहे आणि जर विचार केला तर 2 तारखेला नाशिकचं मुला-मुलींचं ग्राउंड सर्व पूर्ण होत आहे. तर येत्या 4 ते 5 तारखेपर्यंत अंतिम मार्क लिस्ट जारी होईल आणि त्यानंतर 4 ते 5 दिवसामध्ये म्हणजे येत्या 9 ते 10 दिवसामध्ये नाशिकमध्ये जे आपण विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल त्याची सुद्धा लिस्ट बघण्यासाठी भेटेल. आणि बाकी विभागांचं जरी म्हटलं तर अशाच प्रकारचं जसं जसं कामकाज पूर्ण होईल, सर्वप्रथम आपलं कागदपत्र तपासणी, त्यानंतर शारीरिक मोजमाप, धाव चाचणी या तिन्ही प्रक्रिया पूर्ण झाल्या की मार्कांची लिस्ट जारी केली जाईल आणि त्यानंतर अशा प्रकारची निवड यादी आणि प्रत्यक्ष यादी इथे जाहीर केली जाईल. पेसा व्यतिरिक्त जे पण उमेदवार असतील त्यांना डायरेक्टली तर अशा प्रकारचं त्यांची निवड यादी जाहीर केली जाईल आणि कागदपत्र तपासणीसाठी बोलवलं जाईल. फक्त पेसाच्या उमेदवारांना जोपर्यंत इथं आपल्याला पेसाचा निकाल लागत नाही तोपर्यंत इथं वाट बघावी लागणार आहे. बाकी सर्व प्रक्रिया हे उरकून घेणार आहे, फक्त निकाल लावायचा बाकी ठेवणार आहे. जी प्रत्यक्ष यादी आणि निवड यादी आहे अशा प्रकारचा निकाल लावायचा इथं बाकी ठेवणार आहे. बाकी सर्व प्रक्रिया ते पूर्ण करून घेणार आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारची आता ही प्रोसेस आहे. तर आपल्या मित्रांसोबत या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. जसं काय अजून एखादा नवीन अपडेट येईल ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी भेटून जाईल. तर चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जी बेल येते तिलाही क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करतो त्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच भेटून जाईल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.